ही भाजी टेस्टी तेव्हा लागते जेव्हा ती चांगली कुस्करू आपण. ही कुस्करायची असते, बराच टाइम घेतात.
थोडीशी नाही गेली, हात तेवढी कापा डाळी.
हा तेवढी सगळी कापा. तर नॉर्मली कसं असतं, डाळ आहे ना गोडी बनते, ह्या टायमाला वेगळं केलं आम्ही काहीतरी. हा शिमगा झाला की पोस्ट पण येणार नाही, पोस पोस्तावर लय मजा असते आमची.
पॉस येईल पोस्ताचा. आता काकटाचा आहे हा.
हा चिक नसेल ना जास्त काय.
हाय कोयती घातली.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शिमग्याचा सण सुरू आहे आणि आमची पालखी आहे आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या एरियामध्ये फिरते. तर आज आमच्या एरियामध्ये यायच्या अगोदर खास करून आमच्या एरियामधल्या मंडळींनी एकत्र जेवण स्नेहभोजन करायचा ठरवलेलं आहे खेळांसाठी. तर आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन काढलं आहे आणि महिला सगळे एकत्र असं जेवण करतात सगळ्या खेळांसाठी. तर ते आज खाली आमच्या अंगणवाडी आहे ना तिथे बनतं आहे. तर तिकडे जाऊया, आई पण तिकडे गेले, ती म्हटली आपण छान व्हिडिओ पण करूया, मस्त तुम्हाला ह्या गोष्टी दाखवायच्या आहेत की कशा प्रकारे गावाला महिला एकत्र येऊन ह्या गोष्टी करतात आणि खूप भारी असं जेवण ते बनवतात. तर गावाकडे लग्न कार्य असो, कुठलं धार्मिक कार्य असलं ना, तसं जेवण बनवत असतात. आमच्या ह्या फणसवाडी आणि ही सावतांचं आणि आमचं घर आहे त्याच्यावरच्या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन हे जेवणाचा कार्यक्रम केला आहे. इकडे आई आहे बघा, इकडे काकी आहेत, वनाली काकी, आणि भाताचा अंदाज ना
भात भात घातले.
वैरलेला आणि खोबऱ्याचा वाटण. ऍक्च्युली हा आमचा स्पॉट आहे. आमचा आगोटचा बघा एक कार्यक्रम होतो, तो इथेच बनतो मे महिन्याच्या टायमाला, मेच्या महिन्याच्या एंडिंगला जेव्हा सगळे चाकरमानी गावी मुंबईला जायच्या आदल्या टायमाला, जायच्या अगोदर इकडे आमचा आगोटचा कार्यक्रम इथे होतो. एक आगोटा हा खेळांसाठी आहे. आज पूर्ण भाजीपाला सगळा. आमचं घर तिथून खाली नाही, आमचं घर सावतांचं घर आणि इकडे घर आहेत अशी सगळी मिळून, आणि फणसवाडी 35 घर आहेत त्यांचे मिळून आपण सगळ्यांनी एकत्र मिळून असं खेळांसाठी जेवण करतोय.
30-35 घर आहे.
हा व्हायला व्हायला
एकत्र आता करू, पण भाजून कांदा पहिला घेतला.
तिकडे बाकी सगळ्या काकी विकी सगळ्या आहेत, जेवण करतायत, तयारी नाही.
तिकडे फणसाची भाजी तयार करतात.
हा अरे आई ना दिसली, अरे आई दिसलीच नाही कुठे गलीसाठी.
आई वाटताय
आई हा कशासाठी?
भाजीसाठी.
अच्छा एवढा बस होल.
हो बस बोला.
असं देवाचा वेगळा आहे, देवाचा वेगळा नैवेद्य.
निवदाल हा. हो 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 देवाचा.
तर हे वाटण केलं आईने देवाचा, बरोबर.
हा
आणि दुसरा काय आहे तिकडे बघूया. वांगी बरोबर आहेत ना की कशी झाली?
चांगले पाहिजे.
चिमालेली होती ना जरा.
नाही नाही ही ही
हा ती पण आहेत.
हा
आणि हा हे तिलकुटाची भाजी करायला, फणसाची भाजी करायची ना, त्यासाठी तिलकुटाची भाजी करणार फणसाची.
हा म्हणजे तो ही.
तर हे धना आणि काळे तीळ,
हो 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 धना आणि ते सर्व वाटण केलं. हा काळे तिळ आहे.
आमची अंगणवाडी, आमची बालवाडी म्हणजे खास करून तर आमची बालवाडी इथेच झाली. आता नंतर नवीन बांधली, पण ही जुनी आहे. जिथे आमच्या वयाची जी मुलं आहेत त्यांची इथेच बालवाडी झाली असेल.
गरम आहे ते पंख्याखाली ठेव तिकडं.
लगेच नाही घाला, मिक्सर खराब होईल. ही चटणी आमच्याकडे फेमस झाली आता ही चटणी.
ते मिरच्यापेक्षा चटणी चांगली.
ओला खोबरा, मिरच्या आणि आला, आला पण घेतला थोडा थोडा आला, लसूण आणि असे मीठ वगैरे टाकून करणार.
हो, अद्रक पण आहे.
गाणी असते भाजलेली त्यावर आली आहे.
वाखंडवाला शेंगदाणे पण टाकतात ना यात.
भाजले.
लसूण घेतली त्याच्यात.
जेवणाचं सगळी पंगत इकडेच बसेल. हा सगळं साफ करून घेतला सकाळचं. एरवी आमची गाडी इकडेच लागलेली असते. त्या मोसमामध्ये खास करून फणस त्याच्या कुवऱ्या तयार झालेल्या असतात आणि शेकडाची भाजी पण असते. शेकट म्हणजे आपला हे सुकवण सध्या. हे बघा चवळी, सगळ्यांच्याकडे आता चवळी अशी झाली रेडी, थोडी थोडी कोणाकडे कमी जास्त प्रमाणात असते. हे काळे चवळे पण आहेत, हे पण कमी होतात, पण हे खूपच टेस्ट लागतात. तर ह्यांची भाजी असणार आहे आज खेळ्यांसाठी. प्रेमाई आहे. किती आई फणस घेतलेला हो?
हा किती आता घ्या? पाच काय? पाच नाही बा.
5चे जास्त असतील. बघा, हे फणसाची भाजी करायची यासाठी एवढ्या एवढ्या साईजच्या कुऱ्या आणतात.
चुक करायची ना मग ती उकळायची.
ही उकडायची नंतर.
उकळायची. आता तेल बी लावलाय, तेल लावलाय, आता साखर काय आपली पाव काढताय.
हा पाव पहिली काढा लागते नाही?
ही ना बाबू, ही पाव काढायला लागते बाबा.
हे बघा, हे अशी पाव असते ना मध्ये, ही फेकून द्यायची असते. ही खात नाही कोण, गुरं खातात नाही.
गुरा खातात पण पिकी खातात,
पिकी खातात, अशी नाही खात.
गर काढलं की खातात. त्याला वाईट बारीक केली की.
तर हे अशी बारीक बारीक करून घेऊया, बरीच होईल ना टोपभर.
हो हो वाढते बाबू, मग चांगली शिजते.
शिजल्यावर वाढेल ती.
काय काय गाडी करतात ना शिज, ती पाव नाही काढली तेव्हा.
कवली आहे लय, लय कवली कवली भाजी आहे नाही, लय कवली भाजी आहे.
हो, ही चवली आहे चालू.
मग अशी इकडे माई बघा बारीक करतात.
कायची तिलकुटाची चांगली होऊ लागा.
हा तिलकुटाचीच करायची आहे.
तिलकुटाची, हो तिलकुटाची.
हे बघा, हे गावठी चवळे एवढे भारी लागतात ना, ग्रे कलरचे आहेत बघा. हे आम्ही ठरवलं की करायचं. आता नॉर्मली काय असतं, विकत आणतात चवळे पांढरेवाले, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने हे लय भारी लागतात. आज खेले खुश होतील नाही, चवली खाऊन खुश होतील. गावठी चवली नाही हे.
सारखं वाटाणं चण्याची डाळ ना.
हो, गेल्या किती 5-6 दिवसापासून नुसतं खेळांना जेवण आहे. शेगडा शेंगा ह्याच घालायच्या.
ही कस्तुरी मेथी पण आहे.
कसुरी मेथी कशा टाकतात?
भाजी बिजी डाळी बिळी टाकतात.
हो ना. गावचं दुपारचं वातावरण.
शेजारी.
शेजारी घरात कुठे मिक्सरने वाटण करतायत, कुठे काय करतायत. ते प्रवीण जोशी घर आहे, प्रवीण जोशी.
बाय दरवाजा उघडतात.
आणि सगळे एकत्र मिळून जेवण करण्याची जी मजा आहे ना ती वेगळी आहे. गावाकडे तुम्ही कोकणात कुठेही सर्रास जावा, सगळे मिळून करतात सलोख्याने. तर ह्यात जी वेगळी मजा आहे ना ती भन्नाटच आहे. तुम्हाला नंतर दाखवतो, सगळे पंक्तीने खेळे बसतील ना, सगळे मुलं बाळ थोर आबाल सगळे लोक जेवतात, गावातले सगळे लोक. आणि ह्या पंक्तीने जेवायची किंवा एकत्र स्नेहभोजन असं करायची त्यात मजा वेगळीच असते. हे गावाकडेच फक्त होऊ शकतं असं, बाकी कुठे नाही.
या बघा भाकऱ्या.
आणि आमच्या वहिनीने कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही भाकऱ्या भाजायचं. एवढ्या तुम्ही दोघींनी भाजशीव,
तीन पहिलेचं पीठ आहे भाऊ.
पण एवढ्यात तुम्ही दोघी भाजशीव,
नाही, मदत करा येतील दुसऱ्या पण, दुसऱ्या पण मदत करा येते.
तेच बोलतोय. बरंच आहे पीठ, पोचता सगळा झाला.
आता खेली भात भात खाऊन कंटाळलं ना, मग आता थोड्या भाकऱ्या.
मला वाटतं आपण हा खेळ्यांना जेवण करत त्यात भाकऱ्यापर्यंत आपण करणार असू ना आपल्या साईडला इकडं चुलीवर. रतिका ताईस कोण कोण नसणी निवडतं तर कोण काय करतं.
आहे ना.
ही आमची लता काय शेजारी आमची, आता ती लांब गेले.
दाखवायला होतं ना
फोडणीची तयारी, भात उतरत. ते सगळ्या गावच्या महिला सगळे आचारी आहेत खरं म्हटलं तर.
हो, भरपूर भारी मस्त
500 लोक होते नाही तर 1000 लोक होते, सगळ्यांचं जेवण करू शकतात.
तयार असतं.
तयार रेडी आणि एक तासामध्ये रेडी. कसुरी मेथी फोडणीला घालतात.
चवळींची तयारी
आपला मसाला आहे, थोडा थोडा टाकायचा.
हळद
काश्मीरी आई वाटणार, आई वाटणार.
जा थोडंसं वाटा ना.
चवळे घातले,
हाय हाय हाय.
वाटणा नंतर घालायचं का?
हो, वाटण चवळी.
वाटण घातला खोबरा आणि कांद्याचा.
बस ना.
इकडे आई काय करते,
नाही, हे एक लोटी आहे का ताई?
असं भात गावठी भात आहे हा आमचा, नव्याचा भात आहे हा.
हो कशाला तेवढं
भात असा शिजला ना की तो काढून
चवीला लागतो.
आणि कशात ठेवायचा, अशा दुरडीत.
दुरडीत ठेवायचा.
हा झारा असतो बघा. मग असे तुम्हाला दाखवा ना, धना, काळे तीळ, मीठ आणि थोडंसं बडीशेप वगैरे घेतात. त्याचं हे तिलकूट रेडी झालंय. हे फणसाच्या भाजीसाठी वापरणार आहेत.
हो ज्याच्यात बटाटे टाकते नाही
तसं धुवा.
अजून आणतात सगळे आहेत.
पाहिजे ना
हो पाहिजे अजून.
थोडीशी नाही, हात तेवढी कापा, डाळीला पण पाहिजे ना.
आहे तेवढी सगळी कापा. हो मस्त झाला ना.
मग
आता हा सुकल नंतर ना, टेबल करायचं ना.
हा चवलं शिजाय, हा चवलं शिजाय पाहिजे ना.
हो म्हणून पाणी घातलं थोडा.
हो, पाणी घातलेलं आहे.
आता वांगी पण घालणार आहोत, बटाटे घातलेत पहिले.
वांगी पण घालू, वांगी चांगली शिजतात लगेच.
वांगे शिजतात लगेच ना.
हो.
आहे तू मेन तुझं काम इथं, तू झालीस कुठं? केळशीला गेले ते झाडी नाही गेले केळशीला कामासाठी. वांगी कापायचा टाइम.
नाही, बरोबर आहे.
फणसाची भाजी खेळे उकडायला. नवीन स्टाईल आणले ना हे आता. पहिला हा नसायचा प्रकार काय गावच्या जेवणात.
असायचं पण कोणाला माहिती नाही कस्तुरी मेथी वापरतो भाजी बिजी असं आहे.
हा असं पण आहे.
असं 3 वेळा 4 वेळा डाळ घेतलेली आहे.
तुम्हाला आपण हे टाकायचे काय वांगी?
वांगी नंतर टाकू ह्याच्यामध्ये.
वतल बनतंय वतल. आता नॉर्मली कसं असतं, डाळ आहे ना गोडी बनते, ह्या टायमाला वेगळं केलं आम्ही काहीतरी. वतल खाऊन खेली होतील खुश. आता आमचा हा शिमगा झाला की पोस्ट पण येणार नाही.
पॉस येईल पोस्ताचा.
पोस पोस्टावर लय मजा असते आमची होलीवर सानावर असं पोस. तर तेव्हा पण तुम्हाला त्याचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. तर या टायमाला काहीतरी वेगळी काहीतरी मजा येणार आहे.
हे टाकू काय?
हा शेगडा शेंगा
शेवग्याच्या बटाटे आहेत ना? ना वांगी वांगी
बटाटे हे बघा.
चव किती भारी येते याला. शेगडा शेंगा घातल्या ना की एकदम भारी लागतंय.
हो मस्त हो भारी एकदम.
घेता का अंडा?
त्या काकी पण आल्यात मुंबईवरनं, काल आल्या.
हो काल आलो आम्ही.
बाकी कसा झाला प्रवास?
मस्त एकदम मस्त झाला.
काका गेले आले सगळे?
आणि हो सगळे म्हणून आली आणि गावी आल्यानंतर तर शिमग्याचं वातावरण काय वेगळाच असते ना आपल्याकडं.
आपल्याला तिकडे कसं शहरामध्ये फक्त होळी आणि धुलवडीला वाटतं, आणि गावाला कसं 10 दिवस अगोदरपासूनच सगळी माहोल शिमग्याचा.
हो हो आणि बाहेर बजावून पालख्या वगैरे येतात ना, त्या मजा वेगळीच असते.
हा येतात, मजा वेगळी असते एकदम. इकडे काकी म्हटलं की फणसाची भाजी पण उकडून झाल्या बहुतेक ना, चांगल्या अजून जरा शिजली पाहिजे. आता 1 वाजेपर्यंत होईल ना रेडी? 1 तास आहे अजून. पालखी आणतील इकडे, खुश करून घ्यायची नाही.
ते लोक
भाजी अशी टाक.
काय नाही झाला. अरे आला.
हे आमच्या एक हमी नाही आहे, अशी लय जुनी जुनी माणसं आहेत गावाला. या साईडला बघाल ना तुम्ही, ही वत्तल रेडी झाले बघा मस्त खेल्याना दाखवतो तुम्हाला. हे बघा मस्त शेगड्या शेंगा घातलेत आणि वांगा बटाटा घालून मस्त रेडी झाले बघा वत्तल.
राखत नको हं, पण मस्त झाली होती बाई, मस्त फणसाची भाजी काय केली होती.
वायशीची. हो काकी, हळद घ्या जरा. हे फणसाची भाजी म्हणजे एक सुपर फूड आहे. हे कोकणातल्या लोकांचं पूर्वापासून चालत आलेलं हे मुख्य जेवणातलं मुख्य हे घटक आहे.
हो, आमची जुन्या पद्धती.
थोडीशी हळद मिक्स केली आता, म्हणजे कलर पण छान येतो.
पहिली आंब्याच्या करबोट्या, हळदीच्या.
तेव्हा मस्त लागायचे ना हे हल्दीमध्ये.
हो, हळदी म्हणजे उकडून ठेव काढ.
ही भाजी टेस्टी तेव्हा लागते जेव्हा ती चांगली कुस्करू आपण. ही कुस्करायची असते, बराच टाइम घेतात. रमाई पण कुस्करते चांगले. नवस 5 नारळांचं तोरण. हो बाकी किती मजा आहे ना, हरुषा किती आहे,
शिमग्याची मजाच वेगळी.
आनंद आहे नुसता.
थोडस वाजलं ना तरी की शिमगा अंगावर येतो.
मग अजून तरी 2-3 दिवस बाकी आहेत, आणखीन मजा येईल.
होय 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 होय, हर हर महादेव. होय.
आमचे ग्रामदैवत महामादेव आणि आमचे इतर देव आहे सगळे, त्यांना हा इकडे आता जेवण बनवलेलं, भंडार केलेला नैवेद्य आहे. तर हे बघा, फणसाची भाजी, चवळीची भाजी, शेवग्या शेंगा आणि हे देवाचं नैवेद्य वेगळं बनवलेलं असतं. दर दिवशी पालखीला आहे ना हे पूर्ण हार आणि सजावट केली जाते वेगवेगळी दर दिवशी. पुजारी असतात ते त्यांचं काम करतात. पाटलांचं काम वेगळं, हे पूर्ण पालखी सजवायचं वेगळं, त्यांचं काम वेगळं. प्रत्येकाला कामं वाटलेली आहेत. नियोजन एकदम पद्धतशीर असतं. आणि आतिश पण आहे काय? अच्छा, तिकडे गोटू आहे, गोटू द बँडवाला खालू बाजा. आणि तिकडे बाकी अजून पानं पडतायत. अरे आमचे मित्र आलेले आहेत कुठनं? पुण्यातनं. वा. आणि त्यांना गावच्या जेवणाचा आस्वाद घ्यायला मिळतोय. <laughs> आणि एक अजून दादा दुसरे ते कुठे गेले? वेळासला गेले ना. अनलिमिटेड जेवण असतं. आईन काय घेतलं नाही वाढायला वतल घरगुती भात, मऊ भात एकदम, थोडासा नरम असतो.
मस्त जेवण आमचा छान छान होते. किती माणसं जेवतात.
आणि कमी पडतच नाही अजिबात, वाढवाय होतं.
अजिबात कमी पडत नाही, वाढतं आणखी.
वाढतं असं जेव्हा वाढतं.
चटणी चटणी
धोरण आहे काहीतरी, धोरण आहे, देवाचं सत्व आहे.
देवाचा एक सत्व आहे ना, देवाचा आमचा सत्व आहे ना म्हणायचं, आमच्या महामाई देवीचं सत्व आहे.
नामाचे सत्व आहे. जेवण कमी पडत नाही, वाढतं आणखीन.
वाढतं जेवण,
लोकांना जेवण करतो 100-150 लोकांचं आणि होतं 300 लोकांना.
300 लोकांना जेवण.
हा कसा काय सत्व आहे, बरकत देतं, हरकती बरकत देतं.
देवाचा महामाई देवी देते आम्हाला बरकत, बरकत देते, बरकत
बरकत म्हणजे सगळ्यात बरकत आहे. धंद्या पाण्याला बरकत आहे.
बरकत आहे सगळ्याला,
हा सगळ्या दाण्या बिण्याला सगळ्याला बरकत आहे.
सगळ्याला. इपा इपा भाताची भरलेली, तांदळाची भरलेली, नाचण्याची भरलेली, सगळी भरलेली आहे, खाली होतच नाही.
सगळे भरले कणगी नुसत्या भरल्याच माल्यावर, अजिबात खाली होत नाही. काकी मस्त आहे ना? वा, तेव्हा या.
तर मंडळी बघितलं, आता ही पालखी जी आहे ती ठरलेली त्या दिवसाची घरं आहेत, 25 ते 30 एक घरं आम्ही दर दिवशी घेतो. तर दुपारी खेळ्यांना आम्ही जेवण केलेलं आमच्या ह्या वली करून, आमच्याकडे वली बोलतात. ही सगळी भाजीपाला आणायची जबाबदारी ही आमची काही पुरुष मंडळी आहेत, त्यांनी आम्ही सगळे आणून सगळं रेडी करून ठेवलं होतं आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी महिलांनी ते घातलं, कारण महिलाच गावाकडे ह्या गोष्टी जेवण करत असतात आणि त्यांच्या हाताला चव एवढी भारी आहे ना की विचारू नका. म्हणजे लग्न कार्य असो, कुठल्या पूजा वगैरे असेल, धार्मिक कार्य असेल, तर गावाकडे अशा प्रकारे एकत्र सलोख्याने एकत्र येऊन महिला जेवण करत असतात. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवलं. आता पालखी जी पुढे गेली, काही ठरलेली घरं आहेत 25-30 घरं, ती घेण्यासाठी म्हणजे संध्याकाळी 7 वाजता अगदी बाकीची घरं पूर्ण करेस्तवर, आणि नंतर मग परत पालखी ही पाटलांकडे येऊन बसते. तर त्यावेळेस जागरण असतं, सगळे पुरुष मंडळी तिकडे जमा होतात, अगदी रात्रीपर्यंत सगळं जागरण असतं. दुसऱ्या दिवशी परत ठरलेली 25 घरं घ्यायची. दुपारी कोणाकडे कोणाकडे असं भंडारा जेवण असतं, रात्री परत कोणाकडे तरी असतं. असं हे पुढचे शिमग्यातले 5-6 दिवस आमची पालखीची आहे ना पूर्ण धामधूम असं सगळीकडे. आणि आता उद्या परवापासून अगदी सगळे चाकरमानी ना त्यावेळेस तर फुल जल्लोष असतो. आमची पालखी खेळे येतात, ते अरद नशे जाणं बोलतात, ते येतात. ते पुढची मोठी होळी, तिखटासन, गोडासन या सगळ्या गोष्टी, धुळवड वगैरे खूप धमाल मजा मस्ती असते शिमग्यात. तर तुम्हाला ते व्हिडिओज आता येतील कंटिन्यू. हा व्हिडिओ तुम्हाला खास करून महिलांनी एकत्र कशा प्रकारे स्नेहभोजन केलं आणि खेळासाठी जेवण कसं बनवलं त्याचा हा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye, see you, bye.